तेवीस वर्षांची अखंड विश्वसनीय परंपरा असलेलं संदेश चष्माघर खास दिवाळी निमित्तानं घेऊन आलंय दहा ते तीस टक्केपर्यंत भव्य डिस्काउंट. पंधरा ऑक्टोबर ते पंधरा नोव्हेंबर या कालावधीत चष्मा खरेदी करा आणि दहा ते तीस टक्केपर्यंत भरघोस डिस्काउंट मिळवा. इथं नामांकित कंपन्यांच्या लेन्सेस, फ्रेम्स अगदी योग्य दरामध्ये उपलब्ध. याशिवाय कम्प्युटरद्वारे मोफत डोळ्यांची तपासणी. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. संदेश चष्माघर, प्रोप्रायटर अमोल अशोकराव देशमुख, ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर. ठिकाण पहिला मजला, संगमनेर बसस्टँड कॉम्प्लेक्स, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. अधिक माहितीसाठी एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद या क्रमांकावर संपर्क साधा. राहुरी पोलीस ठाण्यातच शुक्रवारी सात नोव्हेंबरला सायंकाळी चार महिलांनी एकमेकींना मारहाण केली. यामुळं काही काळ गोंधळ निर्माण झाला. या महिलांनी पोलीस ठाण्यातच मोठा आरडाओरडा करत एकमेकींना लाथाबुक्क्यांनी मारहाण केली आहे. तर या गोंधळात पोलिसांच्या केबिनच्या दाराची काच फुटली आहे. अखेर पोलीस कर्मचाऱ्यांनी धाव घेत झुंज सोडवली. या प्रकरणी पोलीस सहाय्यक फौजदार तुळशीदास भानुदास गीते यांनी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये सरकारच्या वतीनं फिर्याद दाखल केली आहे. राहुरी पोलीस ठाण्यातील अदखलपात्र गुन्ह्यातील फिर्यादी स्वीटी शेखर साळवे आणि तिची आई शीतल विलास भालेराव, राहणार मुंजोबानगर, कॉलेज रोड, राहुरी या हजर होत्या. त्याचवेळी आरोपी उषाराणी समीर सूर्यवंशी आणि मयुरी मयूर सूर्यवंशी, राहणार बदलापूर, तालुका अंबरनाथ, जिल्हा ठाणे या दोन महिला पोलीस ठाण्यात आल्या. या सर्वांना समजावत असतानाच वाद वाढला आणि महिलांमध्ये सहाय्यक फौजदार गीते यांच्या केबिनमध्ये त्यांच्यासमोरच बाचाबाची झाली आणि मारहाण सुरू झाली. या झुंजीत सर्वच महिलांनी मोठ्यानं आरडाओरडा केला आणि एकमेकींना लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. दरम्यान झुंज सोडवण्यासाठी पोलीस कॉन्स्टेबल अंजली गुर्वे, वृषाली कुसळकर, सूरज गायकवाड, राहुल यादव, राजू जाधव यांनी धाव घेत हस्तक्षेप केला. या मारहाणीत काही महिलांना किरकोळ दुखापत झाल्यामुळे त्यांना उपचारासाठी ग्रामीण रुग्णालयात पाठवलं गेलं. दरम्यान दोनही पक्षांनी एकमेकींविरोधात स्वतंत्र तक्रारी दाखल केल्या. या घटनेमुळे पोलीस ठाण्यात काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं. तर पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. सुहास जाधव सह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.